ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाणार आहे. आणि हे जे आपण ओबीसीतून आता जो अहवाल ओबीसी मागासवर्ग आयोगानं दिला, नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी ते आरक्षण आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आपलं म्हणणं स्पष्ट आहे त्यांना आणि हेच त्यांनी मनात धरावं. ज्या जे पंच्याऐंशी दीडशे लोकांसाठी ते आरक्षण पाहिजे, एक दोघं म्हणते पाहिजे म्हणून, ते आरक्षण कोर्टातलं मान्य न्यायालयातलं टिकावं म्हणून तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे. आणि याच राज्यातले गोरगरीब मराठी लढले आणि त्यांच्यामुळेच तो अहवाल आला, मागासवर्ग आयोग गठीत झालेला आहे. म्हणजे ज्यांना ते आरक्षण घ्यायचंय त्यांच्यासाठी सुद्धा हाच मराठा समाज लढला, हाच गोरगरीब. याला दुसरी बाजू अशी, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे. अधिसूचना ही मुख्यमंत्री साहेबांना लक्षात ठेवावं आणि लक्षात घ्यावं सुद्धा. तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कुणबीच्या नोंदी सापडल्यात हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं असेल की जे मागासवर्ग आयोगानं अहवाल दिला म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण, ते आम्हाला मान्य नाही. तीनही बाजूने मराठ्यांचाच फायदा होईल या भूमिकेत आम्ही. ज्यांना ते घ्यायचं ते त्यांनी घ्यावं, परंतु ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळा सोयरा कायदा आहे, त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबजावणी करावंच लागणार, त्याशिवाय आंदोलन थांबत नसतं. कारण मागासवर्ग आयोगाच्या बाबतचा जो अहवाल आला, गठीत मागासवर्ग आयोग झाला, तेही याच आंदोलनाने केलेला आहे. याच आंदोलनाने मराठ्यांच्या गोरगरिबांनी केलं, गोरगरिबांनी भेद नाही केला. तुम्हाला नाही घ्यायचे कुणबी, तुम्ही त्याच्यातून घ्या, आणि मराठा त्यांसाठी लढला, ते नाही लढले दुसऱ्यांसाठी. आणि सत्य बघायचं ठरलं तर या राज्यातला सगळा मराठा हा कुणबीचे, सगळा मराठा कुणबी म्हणजे शेतकरी, सगळा मराठा शेतकरी. हे कोण म्हणतात ना आम्ही नाही येत, हे यांचे पुरावे दाबून ठेवले दगडावर या अधिकाऱ्याला सापडून देत नाहीत. आपण सगळे शेतकरी आणि आपण सगळे मराठीत, दोन्ही आपणच आहेत, शेतकरी आपण आणि मराठा आपण. ही भूमिका मी स्पष्ट क्लिअर केली की कुणबी नोंदी सापडल्या त्यांना तर द्यावंच लागणार आहे. परंतु तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेताल आणि म्हणताल आता नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण ते चालणार नाही. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी तुम्हाला करावीच लागणार, त्याशिवाय सुट्टी नाही. आणि विषय सांगू नका. आमची विनंती आहे, आणखीनही मराठ्यांना विश्वास आहे, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब मराठ्यांना आरक्षण देणार, ते विश्वास गमू देऊ नका. आणि ते पण वीस तारखेच्या आत तुम्हाला तो निर्णय घ्यावा लागणार आहे. नसता आम्ही मात्र सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही, याच्यावर आम्ही ठाम आहे. या तीनही बाजूंना मराठ्यांचाच फायदा होणार आहे, म्हणून याला आपण होकार दिलेला आहे. म्हणजे मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला पण तीन गटीत करून द्या, ज्या मराठ्यांना घ्यायचे ते ते घेते. आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून कुणबीचं आपण घेतो म्हणजे काय, हे राज्यात आणि केंद्रात आरक्षण आहे. आता नको शोषण करायचं स्वतःच्या मराठ्यांच्या जातीचं झालं. पहिल्या पोरं मोठ्या राज्यापासून केंद्राकडे, आता हे राज्यापुरतं, राज्य मागासवर्ग आयोगाचं, परंतु ज्यांना नकोय ते ते घेतील, का जोर जबरदस्ती नाही, तेही याच आंदोलनाने मिळून दिले समाजाला. आम्हाला वीस तारखेपर्यंत सगळ्या सोयऱ्यांची जी अधिसूचना काढली त्याच्या वीस तारखेपर्यंत काही करून अंमलबजावणी करा. आंतरवालीसह राज्यातल्या सगळ्या केसेस मागवल्या. हैदराबाद संस्थांचं गॅजेट तुम्ही ते स्वीकारा, ते लागू करा. शिंदे समितीला एक वर्षाची मुदत तुम्ही आणखी वाढवून द्या, की जे टप्प्याटप्प्याने तीन तीन महिन्याच्या टप्प्याने तुम्ही केलं तरी चालतंय, जेणेकरून महाराष्ट्रभर आणखी नोंदी सापडून गोरगरीब मराठ्यांचं कल्याण होणार आहे. कारण ही लढाई कष्टकरी मराठ्यांसाठी, गोरगरीब लेकरांच्या मराठ्यांच्या लय हाल झालेले यांच्यासाठी कोणी म्हणत नाही मला हे नको ते नको, फक्त जे म्हणतायत ना आम्ही आमचे मराठी पण आम्ही कोणते नाही आहेत, आम्ही मराठीच आहेत ना, तो मराठी आम्ही कोण आहे, आम्ही मराठीच आहेत, शेतकरी आम्हीच आहेत, मराठी आम्हीच आहेत. पण आता या असल्या तोटांगाच्या नावाखाली आता लेकरांची फसवणूक नको, लेकरं मोठे झाले पाहिजे. हे सरकारना करणं अपेक्षित आहे, सरकारला करावंच लागेल. मी वीस तारखेपर्यंत उपोषण करत असतो, जर नाही केलं ते पुढे सरकारने सरकारचं धोरण बघायचं, मराठी मराठ्याचं धोरण बघणार आहे.